नमस्कार. आपण काल पाहिलेलं होतं की एका बांधकाम कामगारच्या नोंदणीसाठी काही लोकांकडून, अनेक लोकांकडून काही एजंट पैसे उकळतात, त्यांची नोंदणी करण्यासाठी पैसे आकारले जातात. नंतर त्यांना भांडी जी शासनाच्या वतीने 1 रुपयामध्ये ती भांडी मिळतात, ती भांडी देण्यासाठी 1000 ते 1500 रुपयाची रिटर्न मागणी होते किंवा आपला अर्ज रिन्यू करण्यासाठी सुद्धा 300 रुपयाची मागणी या एजंटाकडून केली जाते. एवढंच नव्हे तर काही शासनाच्या वतीने काही शिष्यवृत्तीचा लाभ मिळतो, तो 10,000 असेल किंवा 50,000 असेल किंवा जसा शिक्षण असेल तसं त्यातली निम्मी रक्कमसुद्धा हे बांधकाम एजंट उकळतात. आणि हा काही घोटाळा जरी इथं असला तरी हे याचे पाळेमुळे थेट मंत्रालयापर्यंत आहे आणि मंत्रालयाच्या सर्व अधिकारी मंत्री यांच्या आशीर्वादाने हा घोटाळा होत असतो. ठीक आहे, याच्यामध्ये झालं असं की काल ती रेकॉर्डिंग व्हायरल झाली आणि त्याच्यानंतर म्हणजे पूर्ण लोक आक्रमक, बघा तुम्ही सगळी लोक दाखवा, याच्यामध्ये सगळी लोक आक्रमकतेने या बिचाऱ्या महिलेवर हा जो अन्याय झाला आहे त्याच्यावर आवाज उठवण्यासाठी ओतूर पोलीस ठाण्यामध्ये आलेले आहेत. आता प्रत्येकाची नाव गेलं तर एक तास बाईट चालेल. आता मी सर्वप्रथम ज्या महिलेवर जो अन्याय झाला होता त्या महिलेकडे जाऊ आणि नक्की त्यावेळी काय घडलं होतं. तुम्ही परवाच्या दिवशी गेला होता जुन्नरला.
हो. जुन्नरला.
नाव सांगा आधी तुमचं.
माझं नाव जयवंता तुषार शेळके.
वय किती आहे?
27.
आणि काम काय करता?
मी शेतीच करते घरी.
मग कधी नोंदणी केली होती तुम्ही बांधकाम काम करत?
2 वर्ष झाले.
कुठं केली?
जुन्नरला.
नाव माहिती त्यांचं?
रोहिदास भांडवे.
भांडवे?
नाही, भोंडवे. भोंडवे, भोंडवे.
भोंडवे, हा. बरं, तुम्ही पैसे किती भरले त्यांच्याकडं?
आधी फॉर्म भरायला 500 रुपये घेतले होते त्यांनी.
बर.
नंतर परत त्यांनी माझ्याकडून 1000 रुपये घेतले.
1000 रुपये कशासाठी घेतले?
ऑनलाईन घेतली, भांडी भेटणार आहेत म्हणून. टोकन दिलं त्यांनी मला आणि मग 1000 रुपये पाठवायला सांगितले मला.
भांड्याचा सेट देतो, 1000 रुपये लागतील.
हा.
आणि तुम्हालाही भांडी पाहिजे होती म्हणून तुम्ही 1000 रुपये दिले.
दिले, हो.
बर, मग भांडी मिळाली का तुम्हाला?
नाही भेटली.
किती दिवस नाही भेटली?
2 वर्ष झाले आता, भेटली नाही भांडी.
2 वर्षापासून भांडी देणार आहे असं म्हणतात, पण मिळत नाही.
नाही.
तुम्ही चौकशी करायला परवा कुठे गेला?
जुन्नरला.
ऑफिसला?
ऑफिसला गेले होते.
मग ऑफिसमध्ये तुम्ही आतमध्ये प्रवेश केला, मग काय घडलं?
तिथे एक लेडीज होती, तिला मी विचारलं, आम्ही असा असा अर्ज केलाय भांड्यांचा, तर आमच्या अर्जाचं काय झालं म्हणून तुम्ही आम्हाला टोकन दिलाय, तुम्ही म्हटले 15 दिवसांनी महिन्यानी भांडी भेटतील म्हणून. तर त्यांना म्हटलं, ते म्हणले तुमची भांडी ऑगस्टमध्येच भेटलेत, म्हणजे आली होती तेव्हाच तुम्हाला कॉल केला होता. तर मी बोलले की मला कॉल आलाच नाही, तुम्ही दाखवा मला कधी कॉल केलाय. तर ते म्हणले आम्ही काय रेकॉर्ड ठेवत बसू का सगळ्यांचाच. आणि त्यांनी जिथं माझं नाव आहे ना तिथं त्यांनी खून केलेली, म्हणजे ज्यांना ज्यांना कॉल केलेला आहे त्यांना, तर मला त्यांचा कॉल आलाच नाही.
बर.
मग त्यांच्या असं ती मला जास्त बोलायला लागली, तू निघ इथून, आम्ही काय या सगळ्यांचा रेकॉर्ड ठेवत बसू का, असं तसं मला बोलत होती. मग मी तिला बोलले, मी तुम्हाला पैसे दिलेत, मग तुमचं काम आहे ना मला सांगणे, माहिती देणे, हे काम आहे ना तुमचं. तर ती लय मला अशी जोरात बोलायला लागली की नाही बाबा, आम्ही काय आम्हाला काय माहीत नाही आता त्याचं काय होईल, कधी भेटतील काय, आम्हाला काहीच माहीत नाही.
मग ते तर अगोदर तुम्ही म्हणताय का तुम्हाला भांडी मिळालं असं त्या महिलेने सांगितलं तुम्हाला?
हो हो, पण ते म्हणले आता भांडी येऊन गेल्यात ऑगस्टमध्येच.
बर, मग वाद कशामुळे झाला नक्की?
मग तिला म्हटलं येऊन गेलं म्हणजे आम्ही तुम्ही आम्हाला कॉल केला नाही, मग आमची भांडी गेली कुठं? आम्ही तुम्हाला पैसे दिलेत ना, मग आमची भांडी आम्हाला भेटली पाहिजे ना. तर आम्हाला त्यांनी कॉल पण केला नाही. आणि त्यांना म्हणला ते सर कुठे, त्यांना बोलवा, तर ते म्हणले की पुण्याला गेलेत आणि 2 दिवस येणार नाही. मग दुसऱ्या दिवशी सर लगेच तिथं हजर कसे झाले? मी त्यांना कॉल पण केला होता, त्यांनी माझा कॉल पण उचलला नाही.
म्हणजे त्यांना तुम्ही तिथून फोन पण केला होता?
हा, केला होता.
तुमच्याकडे नंबर आहे त्यांचा?
हाय हाय, नंबर आहे त्यांचा.
तो नंबर कोणी दिला तुम्हाला? का तुमच्याकडे होता आधी?
तिथूनच घेतलेला आहे, त्यांनीच दिलेला आहे मला नंबर.
मग त्यांनी उचलला नाही फोन?
नाही उचलला.
बरं, तुम्ही असं म्हणजे फोनवरून म्हणजे ते म्हणतात की 1 रुपयामध्ये भांडी मिळतात म्हणून तुम्ही काहीतरी त्यांना जाब विचारत होते, काय विषय हा?
हा, ते 1 रुपयात भांडी भेटतात ना, तर ते म्हणले इथं फुकट द्यायला कोणी बसला नाही, पैसे द्यावा लागतील.
तुम्हाला कोणी सांगितलं 1 रुपयात भांडी मिळतात म्हणून?
शासनाकडून हे 1 रुपयालाच भांडी भेटतात ना.
आणि हे तुमच्याकडून पैसे किती घेतात?
त्यामुळे आधी 500 घेतले, नंतर 1000 रुपये घेतले त्यांनी, म्हणजे असे 1500 रुपये घेतले.
नाईलाज म्हणून तुम्ही पैसे दिले.
हा.
मग फोन आला तो दुसऱ्या दिवशी आला.
हा, दुसऱ्या दिवशी त्यांनी मला, मी घरात होते ना, मुलांना घेतलं होतं.
तुम्ही काय करत होते तेव्हा?
माझा मुलगा इतका रडत होता तरी तो माणूस मला कॉलवरती इतका घाण घाण शिव्या देत होता. त्याचा काय संबंध मला बोलायचा? त्याचा काय अधिकार नव्हता ना. मी फक्त तिथे जाऊन माहितीच विचारली होती ना त्यांना, का तुम्ही सांगा पुढची प्रोसेस काय आहे ते मी करते ना, तर तो मला शिव्या देत होता.
त्या महिलेला काय तुम्ही काय शिवीगाळ वगैरे केली होती?
नाही नाही, असं तिला काहीच बोललो नाही आम्ही. तिला नीट विचारलं का तू आम्हाला माहिती सांग, तर ती आम्हाला म्हणली जा इथून निघ म्हणली, अशी म्हणली ती. तर आम्ही काय तिच्या घरी गेलो नव्हतो, जिथं फॉर्म भरला आम्ही तिथंच गेलो होतो ना तिला विचारायला. आमचं काम आहे ते आणि त्यांचं पण काम आहे आम्हाला सांगणं का कधी येतील काय माहिती देणं हे त्यांचं कामच आहे ना. तर ती पण लय अशी बोलत होती, जास्त जोरजोराने बोलत होती. मग त्यांनी मला काल कॉल केला त्या माणसाने आणि शिव्यागाळी करीत होता मला.
मग काय आता तो पोरगा तर रडत होतो, ते मोबाईलमध्ये आवाज येत होता मुलाचा.
हा, येत होता, तरी पण तो समोरून बोलतच होता. मग त्याला समजायला पाहिजे ना का लहान मुलगा आहे, रडतंय, आपण शांत बसा. मी तरी किती त्याला समजुतीने बोलत होती, त्याचा काय संबंध मला बोलायचा?
झिंजा उपटायच्या होत्या का?
हा, झिंजा उपटायच्या होत्या. त्याला म्हणा आता इथे ये म्हणा, आता कोण कोणाच्या झिंजा उपटायच्या बघ म्हणा. मला म्हणला कोणाला घेऊन यायचं, 4 माणसं कोणाला घेऊन यायची, ये इथं, मी पण येतो आणि त्यांना पण ठोकतो. मग त्याला म्हणा आता तुला यायचे ना, ये इथं म्हणा, तू आता ये म्हणा विंदास इथं, असं तो बोललाय. लय काय काय बोललाय, भिकारीन कुत्रीन बोललाय, असं बोललाय. त्याची लायकी आहे का असं बोलायची? त्याला म्हणा तू आता फक्त इथे ये माझ्यासमोर, नाही त्याच्या 4-5 कानाखाली टेकावले ना मग बघ म्हणा, तू फक्त इथे ये म्हणा आता. त्याचा काय संबंध मला बोलायचा? अधिकारच नाही दिला ना त्याला बोलायला मला.
त्याने माझे पैसे घेतलेत म्हणजे त्यांनी माझं काम केलंच पाहिजे ना. त्यांनी इथे यावं, मला एवढंच सांगायचे आता. आणि त्यांनी माझी भांडी मला द्यावं, म्हणजे असं माझे आलेत म्हणजे ते असतीलच ना. त्यांनी मला कॉल केला पाहिजे का तुमचे आलेत म्हणून तुम्ही या. त्यांनी कॉलच नाही केला तरी तो म्हणतोय का मी कॉल केलाय, आणि मी कितीतरी वेळा त्याला कॉल केलेला आहे तिथं
4-5 हजार लोकांना भांडी दिली असं काहीतरी म्हणत होती.
हा, 4-5 हजार लोकांना भांडी भेटली आणि तुलाच एकटीला भेटली नाही का? मग मला कॉल आला असता तर मी गेले असते ना. मला कॉलच आला नाही याचा. म्हणजे याची सगळी अशी कारणच नुसती पैसे खायचं काम करतो हा, लुबाडायचं काम करतो. आता कितीतरी महिलांना हा बोलला असेल, पण कोणी असं त्याच्याबद्दल आवाज नसेल उठवला ना, त्याच्यामुळे तो आता हे करीत होता, पावर करत होता त्या दिवशी. पण हे कुठंतरी थांबलं पाहिजे ना. असं कितीतरी स्त्रियांना तो बोलला असेल.
तब्बल 12-13 मिनिटं तुमचं बोलणं चालू होतं.
हा, 12-13 मिनिटं बोलणं चालू होतं. माझा मुलगा इतका रडत होता तरी पण तो बोलायचं थांबत नव्हता. आणि मी कितीतरी याच्या सहनशीलतेने बोलत होते त्याच्याबरोबर, पण आता नाही त्याला म्हणा आता तू इथे ये म्हणा.
फोन ठेवला, सगळं झालं, भिकार आडे काय काय ते घाणघाट शब्द वापरले, शिव्या पण दिल्या.
हा, घाण घाण बोलला, लय घाण घाण बोलला तो. हा,
फोन ठेवल्यावर मग काय मानसिकता होती तुमची?
लय मला असा संताप आला होता. म्हणजे मला आजपर्यंत असं कोणीच बोललं नव्हतं. माझं वडील पण नाही बोलले आणि माझे मिस्टर पण नाही बोलले. याचा काय अधिकार मला बोलायचा? काहीच अधिकार नव्हता याचा बोलायचा. त्याचं काम होतं तेच बोललं पाहिजे ना त्याने, असं बोलायचा अधिकारच नव्हता त्याचा मला.
मग सांगितलं कोणाला तुम्ही हे?
मी माझ्या मिस्टरांना सांगितलं.
मग काय झाली चर्चा हे सगळे रेकॉर्डिंग ऐकल्यावर काय घरामध्ये वातावरण निर्माण झालं?
वातावरण म्हणजे आता एवढं बोललंय घरच्या लेडीजला म्हणजे कोण ऐकून घेणार आहे का? असं वेगळंच वाटतं, वाईटच वाटतं ना दुसरा माणूस असं बोलणार म्हणले. त्यांच्या घरच्यांना बोललं तर कसं वाटेल त्यांना? त्याला कळायला पाहिजे ना, शिवजन्मभूमीत राहतो तो, मग त्याला कळत नाही का आया बहिणीला कसं बोलायचं? त्याला पण मुलगी कोणी असेलच ना, त्याला कोणी अधिकार दिला मला असं बोलायचा? त्याचा काय अधिकार आहे? त्याला लाज वाटली पाहिजे ना बोलताना असं. मी त्याच्या मुलीच्या वयाची आहे, त्या तर त्यांना भान ठेवायला पाहिजे ना, काय बोलायचं काय नाही ते. असं लोकांचं पैसे लुबाडायचं आणि दुसऱ्यांना भिकारडं म्हणायचं. मग माझ्यापेक्षा भिकारडाचा तोच आहे ना. आम्ही तर असतील पैशानी गरीब, पण मनाने श्रीमंत आहेत आम्ही. अशी एखाद्याचं पैसे नाही लुबाडती गरिबांचं. तोच भिकारी, मी तर त्यालाच भिकारी म्हणते, आम्ही नाही भिकारी.
सरकार योजना तुमच्यासाठी राबवतो आणि हे मध्ये पैसे उकळतात तुमचे.
हा, हे पैसेच खातात ना मग, हे पैसेच खातात. सरकार काय पैसे नाही मागत ना, हा पैसे घेतो लोकांकडून. असं कितीतरी लोकांकडून यांना पैसे घेतलेले आहेत. फॉर्म रेणू करायला गेलं तरी हा 300 रुपये मागतो, 500 रुपये मागतो, प्रत्येक वेळेस असंच करतो हा.
नमस्कार, धन्यवाद तुम्ही या महिलेच्या मदतीसाठी इथं आलात, बाकीची लोक आल्यात, काय सांगाल? आता गुन्हा तर आपण दाखल केलाय, काही गुन्हा आहे तो सांगा.
संदीपजी, प्रथम मी या घटनेचा निषेध व्यक्त करतो आणि जुन्नरमध्ये ज्याने केंद्र शासनाची लयलूट करण्यासाठी रोहिदास भोंडवेंनी कार्यालय उघडलं आहे आणि ह्या महिलेकडनं मागील 2 वर्षापूर्वी 500 अधिक 1000 रुपये 1500 रुपये घेतलेत आणि केंद्र शासनाची स्कीम आहे 1 रुपयात तुम्हाला भांडी मिळणार मोफत. मग हे एजंटला खतपाणी घालताय कोण? तर भारतीय जनता पार्टीचे हे एजंट आहेत. यांनी लाखो करोडो रुपये कमवलेत, सर्वसामान्य गरिबांची लयलूट केली. काल मला नंदकुमार यांचा फोन आला की अशी अशी घटना घडली. त्याप्रमाणे काल मी संध्याकाळी येऊन साहेबांना तो व्हिडिओ दाखवला की साहेब म्हटलं ह्या महिलेला ह्या रोहिदास भोंडवेने शिवीगाळ केली. तर साहेब म्हटले उद्या या आणि गुन्हा दाखल करा. त्याप्रमाणे रोहिदास भोंडवेवरती FIR number 340, भारतीय न्याय संहिता कलम 79 आणि भारतीय न्याय संहिता कलम 351(4) ही 2 कलमं आम्ही ओतूर पोलीस स्टेशनला FIR दाखल केला आहे.
काय कलमांमध्ये काय अर्थ?
या कलमांमध्ये त्यांना जामीन घेणं क्रमप्राप्त आहे, यांना जामीन मिळेल, पण यांना सदर महिलेचा जो अवमान केला आहे, अश्लील भाषेत बोललेत, त्यामुळे त्यांना कोर्टात 10 ते 15 वर्ष फेऱ्या माराव्या लागणार आहेत. आज ओतूर पोलीस स्टेशनचं झाले, आता हीच मंडळी जुन्नर पोलीस स्टेशनला जाणार आहेत 420चा गुन्हा दाखल करण्यासाठी. 420 म्हणजे काय संदीपजी, की त्यांनी 500 रुपये ऑनलाईन प्रथम जमा केले, त्यानंतर ऑनलाईन 1000 रुपये घेतले, असे 1500 रुपये याची महिलेची फसवणूक केली. ही एकच महिला बाहेर आली, का आली? हिला मोबाईलवरती शिवीगाळ केली म्हणून आली. अशा हजारो महिला आहेत की ह्या बांधकाम कामगार योजनेमध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झाला आहे. संदीपजी, तुम्ही तो ओपनही केला आहे. मागच्या 6 महिन्यापूर्वी, 8 महिन्यापूर्वी, वर्षापूर्वी तुम्ही नारंगावला गेला होता, त्याला तुम्ही वाचा फोडली. पण हे भारतीय जनता पार्टीचं सरकार भ्रष्ट सरकार आहे. हे सरकार हे त्यांनी नेमलेले सगळे एजंट दलाल आहेत आणि हे दलालांचेच खिसे भरले जात आहेत. ह्या महिलेला न्याय मिळण्यासाठी संदीपजी पण आलात, आपल्याला प्रथम मी धन्यवाद देतो. आपण असेच आता जुन्नरला आपण जाणार आहोत आणि त्यांच्यावरती ह्या भोंडवेवरती
420 म्हणजे काय अर्थ, काय केलं त्यांनी?
फसवणूक केली. ह्या सदर महिलेकडनं 500 रुपये घेतले आणि 1000 म्हणजे 1500 रुपयाची ह्या महिलेची त्यांनी फसवणूक केली. ते फसवणूक केल्यामुळे त्यांच्यावर 420 गुन्हा दाखल होणं क्रमप्राप्त आहे आणि तो जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये, कारण त्यांचं कार्यालय जुन्नर ST स्टँडच्या जुन्नरला म्हणून.
म्हणजे गुन्हा घडलाय जुन्नरला म्हणून.
आणि यांना मोबाईलवरती शिव्या कुठे दिल्या? खुबीमध्ये. म्हणून खुबी हे कुणाच्या अंडर येते? ओतूर पोलीस स्टेशनच्या. म्हणून आपण हा गुन्हा, हा FIR इथे दाखल केलेला आहे. संदीपजी, माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही जसे आता ओतूरला आलात तसेच जुन्नरला आता जुन्नर पोलीस स्टेशनला चला आणि त्याच्यावर जोपर्यंत 420चा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आपण ह्या महिलेला न्याय देण्यासाठी आपण सक्षम राहा. धन्यवाद साहेब.
धन्यवाद.